नमस्कार, साई स्वरूप पैठणीमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे अतिशय सुंदर असं सिंथेटिक डेली यूजच्या पण थोड्या चांगल्या क्वालिटीच्या साड्या आजच्या आपल्या. क्वालिटी पण अतिशय सुंदर असणार आहे. ज्या ताईंना दीदींना डेली वेअरसाठी बाहेर असं कुठं जाण्या येण्यासाठी जर पाहिजे सिम्पल सोबर आणि छोटी लेसमध्ये अतिशय सुंदर स्टोनवर केलेले बघू शकता लेसवरती तुम्ही. आणि ब्रासो कपडा आहे आणि लाईट वेट आहे एकदम मार्बलमध्ये असं. हां, अंगावर एकदम अशी चापून चोपून बसणारी साडी. साडीचा प्रत्येक पीसला फोटो येणार आहे. ज्या पीसचा फोटो त्याच पीसचा कलर दाखवतोय. साडीचा रेट असणार आहे नऊशे ऐंशी. ही तुम्हाला फ्री शिपिंगचं साडेसातशे रुपये पडणार आहे साडी. साडेसातशे रुपये फक्त फ्री शिपिंग. अतिशय सुंदर असा मोठा कॅटलॉग आहे. कॅटलॉगचे जे कलर मी तुम्हाला दाखवून देत आहे, जो कलर तुम्हाला आवडतो त्याचा स्क्रीनशॉट टाका. साडेसातशे रुपयात तुम्हाला साडी पोच मिळणार आहे. हा रेड कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे. साडी खोलून दाखवतो. प्रिंट पण अतिशय सुंदर आहे त्याच्यावरती. थोडं जवळून दाखवतो मी साडी. स्टोनवर दाखव साडीच्या लेसचं. पटकन अशी कुठे कार्यक्रमाला जायला यायला डेली यूजला सुंदर असं साडी. ज्या साडीचा जो फोटो तिचाच तिला फोटो दिलेला आहे कलरचा, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल साडी कशी असणार आहे. प्रिंट वेगवेगळी वरची काही साड्यांची. हिची जी वरची प्रिंट आहे वेगळी, कपडा तोच असणार आहे. मरून कलरमध्ये, मरून कलरमध्ये दोन कलर, याचा प्रिंट वेगळी आहे, याची प्रिंट वेगळी आहे. दोन दोन प्रिंट असणार आहे. दोन्ही प्रिंट अतिशय सुंदर आहे. नंतरचा जो कलर आहे मोरपंखी, तो पण अतिशय सुंदर बघू शकता तुम्ही. साडीचा रेट असणार आहे साडेसातशे रुपये. पटापट बुक करा, फ्री शिपिंग येणार आहे तुम्हाला साडेसातशे. साडीचा रेट नऊशे ऐंशी रुपये आपल्या कस्टमरसाठी आम्ही देत आहे नऊशे ऐंशी. त्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारत चला. कलर चार्ट अतिशय सुंदर आलेला आहे. साडी बघू शकता तुम्ही. नऊशे ऐंशी रुपयाची साडी आहे, साडेसातशे रुपये आणि प्लस फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. आता येलो कलर जरी तुम्ही म्हटलं ना, येलो कलरमध्ये दोन प्रिंट आहे बघू शकता जवळजवळ तुम्ही ठेवून दोन्ही प्रिंटा. ही लाईनिंगवाली, हिला क्रॉस कर्ववाली प्रिंट आहे. दोन्ही पण प्रिंट आहे. रेड कलरचा ब्लाऊज पीस येणार हिला. कलर चार्ट दाखवून द्या तुम्ही. तीन आणि तीन सहा सात आठ साडीचा कलर चार्ट आहे. पटापट बुक करत जा. आणि साडीची डिलिव्हरी ऑल महाराष्ट्र दोन तीन दिवसात साधारणतः भेटून जाते तुम्हाला कुरिअरने. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर हाय करा. त्या नंबरला आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला हाय केल्यानंतर त्यातले कलर जे तुम्हाला जो कलर पाहिजे तो आम्हाला टाका, तुमचा कुरिअर ॲड्रेस पूर्ण टाका आणि तुम्हाला साडी पोहोचवून जाईल. Okay, thank you.
आता आपण जो पुढचा कॅटलॉग असणार आहे काठपदरमध्ये परत एकदा पैठणीकडे वळतोय आपण. झुलाचा कॅटलॉग आहे, अतिशय सुंदर असा काठपदरमध्ये असणारा पॅटर्न आहे एकदम. हा परत आलेला आहे कॅटलॉग आपल्याकडे पुन्हा एकदा नवीन मध्ये आपण बघू शकता. घे सागर बघ पूर्ण पदर दाखव, तो तुम्हाला पूर्ण पदर दाखवतोय साडीचा. साडी कशा प्रकारे असणार आहे, अतिशय सुंदर अशी साडी आहे. हा पूर्ण पदर येणार आहे साडीचा, पूर्ण साडी येणार आहे सॉरी. साडीचं ब्रॉकेट ब्रॉकेट पदर बघू शकता तुम्ही. आणि ही जी लेस आहे ब्रॉकेटची गोल्डनची, ती पण दोन्ही साईडने असणार आहे साडीला. अतिशय सुंदर अशी साडी असणार आहे. ज्या ताईंना दिदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. आणि साडीचा रेट राहून गेलेला आहे आपला. आपला जो रेट आहे दुकानचा, आपला साई स्वरूप पैठणीचा रेट आहे नऊशे रुपये. आपल्यासाठी येणार आहे साडेसातशे रुपये फ्री शिपिंगसह. ही संधी सोडू नका, पटापट आपल्या संधीचा लाभ घ्या. डिस्काउंट ऑफर चालू आहे त्या हिशोबाने. चार एक दोन तीन चार पाच पीसच आले फक्त, पाच पीसच्या हिशोबाने पटापट बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशी साडी येणार आहे. मार इकडे गेली. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट त्या ताई दीदीने स्क्रीनशॉट मारा, आम्हाला पाठवा, तुम्हाला पटकन साडी तुमच्याकडे करून घे. ह्या भावात ही साडी भेटणार. हिचा मार्केट रेट जो आहे तुम्हाला चांगलं माहिती, बाराशे पंधराशे रुपये मार्केट रेट आहे, प्रत्येक जण विकतो. आपला उद्देश एकच आहे, प्रत्येकाला कमी रेटमध्ये चांगल्या साडीची हौस झाली पाहिजे तुमची. या हिशोबानेच आम्ही तुमच्यासाठी कमी रेटमध्ये साड्या उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे पटापट स्क्रीनशॉट मारा, पटापट टाकत चला. फोटो बघू शकता, फोटो पीसच साडी येणार आहे. सेकंड जो कलर आहे मी तुम्हाला पटकन दाखवून देतोय. सेकंड कलर दाखवतोय मी साडीचा. Second colour dark maroon colour आहे, वाईन कलर आहे सॉरी. तर सगळं ब्रॉकेट बघू शकता, गोल्डन ब्रॉकेट. अतिशय सुंदर असा कलर आहे एकदम झकास, बघू शकता तुम्ही. पीस दाखव. हा जो काही असणार आहे पल्लू असणार आहे. तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवतो मी साडीचा. साडीचा जो ब्लाऊज पीस आहे हा प्लेन ब्लाऊज पीस आहे साडीचा, त्याच्यावरती ब्रॉकेट आहे. ओके, हा पदर आहे, सुंदर साडी, कर्कट कलर असणार आहे, बघू शकता तुम्ही. डार्क मरून कलर आहे, अतिशय सुंदर असा डार्क मरून कलर, ब्रॉकेट पदर.
साडी बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी डिझाईन. ओके सागर भाऊ, ब्लाऊज पीस दाखव तिकडून, तिरपा मार्क तो ब्लाऊज पीस. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला प्लेन असा, पूर्ण साडीला प्रिंट वर्क येणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे मरून कलर आवडतो त्यांनी त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. साडीचा रेट जो आहे तो नऊशे रुपये आहे आणि आम्ही आपल्या कस्टमरसाठी ऑफरमध्ये देतोय फक्त साडेसातशे शिपिंग फ्री, साडेसातशे विथ शिपिंग फ्री. पटापट त्यामुळे बुक करा, हा चान्स तुम्हाला गोल्डन चान्स परत मिळणार नाहीये. चौथा कलर टाकतोय मी तुमच्या पुढे. ब्रॉकेटमध्ये बघू शकता तुम्ही डिझाईन साडीची, ब्रॉकेट पदर, ब्रॉकेटला पण डिझाईन, अतिशय सुंदर असा कलर. त्यावर पिंक कलर पण आहे आणि पोपटी कलरची पण आहे. हे जे पिंक कलर येतील आणि तुम्हाला पोपटी कलरची पण डिझाईन येणार आहे. ही जी गोल्डन गोल्डन जरी बॉर्डर आहे ही दोन्ही साईडनी साडीला असणार आहे. उलटी कर, हा पदर बघू शकता साडीचा पदर, तिकडून जो पदर दिलेला आहे साडीचा तो अतिशय सुंदर असा पदर आहे साडीचा. साडी जी ती प्युअर सिल्क असणार आहे, प्युअर सिल्क आहे, कडक नाही काही नाही, एकदम प्युअर सिल्क, नरम चापून चोपून बसणारी साडी. त्यामुळे कोणी तुम्ही मनात डाऊट डाऊट येऊ देऊ नका का साडी तुम्हाला फुगणार आहे वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे पटापट ऑर्डर करा. साडेसातशे रुपयात आम्ही देतोय फक्त साडेसातशे रुपयात. हा पॅटर्न पूर्ण मार्केटमध्ये कोणी देणार नाहीये, आपलं चॅलेंज आहे रेटचं. खात्री करा, ऑर्डर द्या, साडी तुम्हाला घरपोच मिळेल. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डिलिव्हरी मिळून जाते कुरिअरनी. पटापट स्क्रीनशॉट काढत जा. चौथा कलर दाखवतो यात मी तुम्हाला, चारी कलर, पाच कलर जे आहे, पाचचे पाचही कलर अतिशय सुंदर आहे, पटापट आहे, बघू शकता. अतिशय सुंदर अशी पूर्ण भरदार साडी आहे, पार्टीवेअर साडी, फुल पीस. इकडूनची बाजू बघा, पदरची बाजू बघा. ब्लाऊज पीस जो येणार आहे ग्रीन कलरचा येणार आहे साडीवरती ब्रॉकेटचा.
पटापट बुक करा, स्क्रीनशॉट मारा. गोल्डन जरी बुट्टीमध्ये अतिशय सुंदर असा कलर आहे. हे कलर चार्ट परत रेट येत नाही आपल्याकडे कमी. तो कलर दे, कलर चार्ट बघू दे. हा वाईन कलर बघू शकतो, एकदम सुंदर असा. तेव्हा पटापट ऑर्डर द्या. साडीचा रेट असणार आहे नऊशे रुपये. आपल्या कस्टमरसाठी जो रेट येतो फक्त आणि फक्त साडेसातशे विथ फ्री शिपिंग असणार आहे. त्यामुळे पटापट बुक करा. Okay, thank you. आणि फोटो काढ.